पाहिजे फक्त सगळं.
पोरी नाही, गौतमी पाहिजे, गौतमी.
पोरी नाही प्रॉपर एक स्टेजवर पाहिजे, खरं गाव सगळं तिच्या मागणं पाहिजे असं आणायचं.
नमस्ते मित्रांनो, नमस्ते. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आत्ताच आपण काम वगैरे ऑफिसची थोडीफार उरकून आता परत ऑफिसमध्ये आलो आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर आज असं आतून मनातून जरा असं धग काय म्हणतात धगधग नाही, मी ऑफिसला फिजिकली इथं प्रेझेंट आहे पण मनाने मी इथं नाही आहे. मनाने मी माझ्या गावाकडेच आहे, कारण आपल्या गावातल्या देवाची यात्रा आहे. तुम्हाला लास्टच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, आपण गाव देवासाठी गेलो होतो. म्हसोबा देव आहे आपल्या गावचा, त्या देवाची यात्रा आहे गावामध्ये. आणि पण आपल्याला इकडं ऑफिसची कामं वगैरे असल्यामुळे आपल्याला आज तिकडं जाता आलेलं नाही आहे. पण आता थोडीफार कामं उरकून आलो आणि उरकून आल्यानंतर म्हणलं थोडंसं अपडेट करावं आपल्या सर्वां सर्वांना की आपल्या गावची यात्रा आहे आणि लवकरच लवकरच म्हणजे उद्याच्या दिवशी आपण जाणार आहोत यात्रा हे करायला, कारण उद्याच्या दिवशी आपल्या गावदेवाला गोडा नैवेद्य असतो आणि आपल्याकडून बेसिकली गोडा नैवेद्यच दिला जातो. सो उद्या आपण जाणार आहे गावाला यात्रेमध्ये, मजा असणार आहे. पण आजच्या दिवशी सांगायला गेलं तर आज गावामध्ये आपला खारा नैवेद्य असणार आहे. खारा नैवेद्य म्हणजे आज नॉनव्हेज असणार आहे गावामध्ये. त्यासोबतच कुस्त्यांचं मैदान पण आहे, मॅरेथॉनची एक हे पण शर्यत पण आहे, अजून खूप काही काही गोष्टी आहेत. मला मी नक्कीच त्या सगळ्या गोष्टी तिथं जाऊन दाखवेल. आज नाही जाणार आहे, पण उद्यापासून काय काय करणार आहोत आपण हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. यात्रेमध्ये काय असते, काय मजा करतो आम्ही, कशी असते गावची यात्रा, हे सगळं दाखवणार आहे. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. ह्यावेळी खूप मस्त असणार आहे हा व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ बघा. आपण भेटूया या आपल्या यात्रेमध्ये.
The next day.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. सगळं सामान गाडीत भरून झालेलं आहे आणि ह्या इथे ह्या दोघ्यावरून तयार झालेले आहेत. गाडी मी बाहेर काढून बाहेर जाण्याची वाट बघायला. काल जेवढी एक्साइटमेंट होती तेवढ्याच एक्साइटमेंटमध्ये आज आपण इकडं गावच्या देवाला निघालेलाच आहे. प्रवास चालू आहे. मगाशी तुम्ही बघितलं सगळं सामान वगैरे गाडीत भरून सगळ्या आवरून आपण निघालोय. आता पटपट पटपट जातो आणि गावात देवदर्शनाच्या इथंच तुम्हाला भेटतो. आता गावच्या यात्रेसाठी आलोय बघा, तुम्हाला म्हणलेलं तसं.
गर्दीच गर्दी आहे यात्रेमध्ये. आता इथं भरपूर सारे लोक आलेले आहेत. इकडे सासनकाठी वगैरे लावलेले दिसते. ह्यात सगळ्या सासनकाठ्यांची ही असते. इकडे इथं मंदिर आहे आतमध्ये. लास्ट टाइम एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलाय, बाळाला घेऊन आलो होतो आपण त्या व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. असं हे गाभारा आहे इथं सगळा गाभाऱ्यामध्ये आणि असे लोक इथं आज लाईनला थांबलेले आहेत सगळे. इथं देवाची पालखी आहे. आज हीच पालखी असते रात्री. आज पालखी बाहेर पडते मंदिरातून आणि पूर्ण ग्राम प्रदक्षिणा करून परत आपल्या मंदिरात परत येत असते. हीच ती पालखी असते, तुम्हाला रात्रीच्या ह्याच्यामध्ये बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला तो पालखी पण दिसेल ही. इथं नैवेद्य वगैरे दिला जातो सगळा आणि नारळ दिला जातो आपल्याला असं हे सगळं करून. तर तो नंतर पाखरणीच्या दिवशी फोडला जातो. म्हसोबाच्या मंदिराच्या मागेच मागल्या याचं मंदिर आहे, तिथं पण एक नारळ दिलेला. बघा, रामनवमी निमित्त आपल्या गावकऱ्यांनी इथं श्रीरामाचं पण हे केलेलं आहे, पूजन केलेलं आहे. म्हसोबाच्या नावानं चांगभलं. चला, म्हसोबाला नारळ फोडून झालेला आहे. अशी इकडे पूर्ण यात्रा भरलेली आहे लांबपर्यंत, पूर्ण आपल्या रस्त्यापर्यंत यात्रा भरलेली आहे. आपल्या गावात नदी पण आहे आणि नदीला पण एक नारळ हे करायचं असते, नैवेद्य आणि नारळ फोडायचं असते. त्यासाठी आता नदी साईडला चाललेलो आहे आपण. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर इथं बैल पण आलेले आहेत. संध्याकाळी त्यांची मिरवणूक असते, त्यासाठी ते इथं आणलेलं आहे त्यांना आता तयार करायला. गावाकडच्या देवाला जाऊन आलेलं आहे, सगळ्या देवांना तर देवदर्शन वगैरे झालेलं आहे, नैवेद्य वगैरे केलेलं आहे आणि घरी येऊन मस्त जेवण वगैरे सगळं आवरलं. थोडं आजूबाजूच्या आपल्या सर्वांना भेटलो, काही काही लोक आपल्या घरी आले होते भेटायला, सगळ्यांना भेटलो. आणि आता आता एका मस्त कामासाठी जाणार आहे. आपल्या मंडळाने इथं डॉल्बी जोडायचं ठरवलं आहे आणि तो डॉल्बी जोड जिथं जोडणार आहे आपण तिथं निघालोय आता. मस्त मजा येणार आहे तिथं पण, आज दिवसभर धिंगाणा असणार आहे. कोणतरी आले आपल्या इथं, बघूया. मंडळानं आपल्या डॉल्बी आणलेला आहे मित्रांनो इकडे आणि त्याची जोडाजोडी चालली आता इथे. आणि आम्ही आपले सगळे मंडळी इथनं बघत बसलेलो आहे कसा डॉल्बी जोडायचा चाललाय, काय चाललंय ते. आज रात्री जल्लोष असणार आहे गावात, आपल्या धुळा असणार आहे फक्त आज. नुसता गुलाल, शार्प्या आणि डीजे, लेझर पण आहे, लेझर, स्मोकर आणि काय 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 आज धुळाच असणार आहे गावामध्ये आपल्या, तुम्हाला आता ते बघायला मिळणार. एक नंबर. हे बघा, हे असलं सगळं सिस्टीम असणार आहे आपल्याला इथं. आता ते जोडली जाणार आहे थोड्या वेळानं. केडाक
ते नाही तिथं पहिलवानला फाईट पाहिजे आम्हाला. हा, बाकी काय नाही.
वाजल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत.
नाही. हा
क्वालिटी वाजलं पाहिजे.
हा नाही, आत्ता मागचीला ऐकून आले आता. हा, पहिलवानला झोपवायचा.
कोण डीजे आहेत काय?
हा, पहिलवानला झोपवला की माझ्याकडनं पाचशे रुपये तुम्हाला.
हा, हेच डीजे असणार काय?
हा हा, गाव आपल्या चौकात पाहिजे. हा, गाव आपल्या चौकात पाहिजे फक्त सगळं.
काय काय पोरी नाही, प्रोफेशनल पण नाही, विषय तो नाही आहे.
पोरी नाही, प्रोफेशनल पाहिजे. हा, आम्ही पोरी नाही, आम्ही प्रोफेशनल म्हणतोय.
गौतमी पाहिजे, गौतमी.
एक स्टेजवर पाहिजे खरं, गाव सगळं तिच्या मागणं पाहिजे असं आणायचं.
आपल्या मंडळाने मागवलेला हे डॉल्बी आता तो जोडून बिडून सगळा तयार टाकलेला आहे. चढसे म्हणजे झेंडा चौक मित्र मंडळ, आपल्या मंडळानं मागवलेला हा डॉल्बी आहे. खेड्याक सगळं जोडून वगैरे झालेलं आहे आणि आता नारळ फोडून ओपनिंग करायचं आहे आपल्याला इथं.
दादा या साईडला जरा.
या व्हिडिओ मध्ये लय सारं कॉपीराईट पडणार आहे. तिथं इथे एक डॉल्बी जोडलाय. गावात एकूण आपल्या आज तेरा डॉल्बी वाजणार आहेत, त्यातला इथं एक आहे, एक नाही इथं दोन आहेत एका मागे एक. ह्यो तिसरा डॉल्बी. साहेबांचाच कर्तव्याचं काम आहे चालू इथे.
या व्हिडिओ भयानक म्हणजे भयानक कॉपीराईट पडणार आहे. आता जसे ह्या मंडळाचा गाडा चाललाय तसे गावातल्या प्रत्येक गल्लीचा आणि मंडळाचे असे काय काय मिरवणूक, ऍक्च्युली आपल्या गावामध्ये त्याला गाड्या म्हणल्या जातात त्यांची, किंवा आपल्या ज्या हे आहेत वाहनं वगैरे आहेत त्यांची लोक मिरवणूक काढतात. मग त्यात आवाज आता अजिबात येणार नाही आहे तुम्हाला माझा, कारण डॉल्बी जेवढे डेंजर वाजतात गावात आपल्या. त्याला एखादा स्टेटस बघितलेला त्याच्यामध्ये लिहिलं होतं गावात येताना कापूस घालून यावा. आणि अजून मंडळाचा डॉल्बी तुम्हाला दाखवलेला नाही मी अजून. मंडळाचा डॉल्बी परत बघितला की तुम्हाला खूप मजा वाटणार आहे ते बघायला. गावातलं सगळं डॉल्बी बघून आलोय, आत कुठला डॉल्बी वाजतोय बघायचंय आता. हा वाजला तरच आहे काय तर आता, नाहीतर अवघड आहे सगळं. मगाशीच तुम्हाला म्हणलंय आपला डॉल्बी दाखवतो कसा वाजतोय बघा. जेव्हा आता चालू होईल त्यावेळेस कळणार आहे.
चाळीस करंट माझा उमाळा सोसल का मी बीज टायपची हाय पाहुणा नाद करायचा.
दिलदार मनाचं वाढीवच वेगळाच असतोय तामझाम. सरकार तुम्ही केलंय मार्केट जॉब, सरकार तुम्ही.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. आम्हा समजू आम्हा फट्टर. नाद नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद.
पब्लिक ढीग, पब्लिक ढीग इथं. जरा ब्रेक घेऊन जेवायला आलो आपण आता घरला मस्तपैकी. आणि कोण कोण आहेत बघा आता, सगळे जेवायला बसलेत आपल्या इथं आता मस्त लाईन मध्ये. आणि आज पण बस पुरणपोळीचं बेत आहे, छान आहे जेवण आजचं पण. पटपट जेवूया आणि आता नाचायला जाऊया आपण आता. रात्रीचे आता दहा वाजल्यात, दहा वाजेपर्यंत डॉल्बीला परवानगी होती. आणि आता आपल्या मंडळाची सगळी गँग अशी बसून घरला निघाल्या घरला. मंडळाचा डॉल्बी आता असा निघालेला आहे घरला. डॉल्बी बंद, आता उद्या सकाळी चालू होणार पालखीच्या वेळी डॉल्बी परत. घरी आलोय मित्रांनो आपण आता. रात्रीचे जवळजवळ साडे अकरा पावणे बारा वाजल्यात. आत्ता घरी आलेलो आहे. आता गावातले सगळे डॉल्बी वगैरे दहाच्या दरम्यानच बंद झालेले आहेत. गावात आत्ता एक ऑर्केस्ट्राचा पण कार्यक्रम आहे आणि पण तिकडे काय आपण गेलेलो नाही आहे, कारण आता कंटाळा भरपूर आलाय. मग अशी तिथे नाचलोय पण भरपूर. आणि रात्री आता आपल्या इथं मंदिरातून जवळपास तीन साडेतीनच्या दरम्यान पालखी बाहेर पडते आणि पूर्ण ग्राम प्रदक्षिणा करून ती सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान परत मंदिरामध्ये येत असते. आपण नंतर आता भेटूया पालखीच्या वेळी. सकाळी पालखीच्या वेळी जरा आता सगळे वेगवेगळ्या ठिकाणी डॉल्बी वाजत होते आज, पण उद्या सकाळी बघितलं तर एका लाईनमध्ये सगळे डॉल्बी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जवळजवळ बारा ते तेरा डॉल्बी असणार आहेत सकाळी. सकाळी पण दाखवतो. आता आपण भेटूया डायरेक्ट सकाळी पालखीसाठी.
The next morning.
सकाळचे पाच वीस झालेत, पाच बावीस. आणि आता आपल्या इथं सासनकाठ्या वगैरे आलेले आहेत बाहेर. उंचच्या उंच सासनकाठ्या आहेत. पालखी आपल्या इथं आलेली आहे आता. इथं आता सगळे गावकरी दर्शन वगैरे घेतात पालखीचं. गावात आता डॉल्बी घेतात. पालखी कुठं आहे आणि डॉल्बी कुठं आहे तर बघा फक्त. आता मी तुम्हाला दाखवतो या पूर्ण व्हिडिओ मध्ये.
Watch your life spiral, I'm Jigsaw. Come and get your limbs ripped off. I'm Michael Myers in the thick fog. Victims getting picked off. I'm here to make your skin crawl. See me breaking through a brick wall. I go Cujo on the big dogs. You can run, just know that I'ma get y'all. I keep coming back like Jason. I can make 'em scream like Craven. Maybe I'ma snap like Bateman. Leather face with the saw, don't face 'em. Blade to the neck, no shaving. Pandora's box.
आत्ता घरी आलोय सगळ्यांना आणि <coughs> पालखी अजून बरीच माग आहे. पूर्ण ग्रामप्रदक्षिणा करून मगच ती पालखी इथं पुढे परत देवळाकडे जाते. आता पालखी पण परत आपली इथं महादेव मंदिराजवळ येते आणि तिथून पुढं देवळापर्यंत, महा-, म्हसोबाच्या देवळापर्यंत पालखी आपली पळत जाते तिथं. ते आमच्या आजीने सांगितलेल्यानुसार महादेव त्याला दगड मारतो म्हसोबाला, त्यामुळे म्हसोबाची पालखी तिथून पुढं पळत जाते मंदिरापर्यंत. अजून पालखी त्या ठिकाणापर्यंत यायला वेळ आहे, पण तिथं आली की तुम्हाला मी तो पण सीन दाखवणार आहे. हे दरवर्षीची प्रथा आहे आपल्या गावची, की तिथून पुढं पालखी ही पळतच जात असते.
पालखी बरोबरचे जेवढे काही मानकरी वगैरे सर्व लोक आहेत ते तिथून पुढं मंदिरापर्यंत पळत जातात आणि जे आहे ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. मजा असणार आहे ते एकंदरीत. बघत राहावा शेवटपर्यंत. आणि खूप प्र-, कष्ट करून आपण हे सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, खूप खूप मेहनत घेतल्या, त्यामुळं व्हिडिओवरती चांगल्या चांगल्या कमेंट्स पण करा, व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तिथं आता तुम्हाला खाली इथं बघायला मिळेल, त्या इथं खाली एक सबस्क्राईबचं बटन आहे रेड कलरचं, रेड कलरचं सबस्क्राईब बटन पण दाबायला विसरू नका.
A few moments later.
पालखी आत्ता इथं आलेली आहे, तर तुम्हाला दिसत असेल या इथं पालखी आहे. आता इथनं ती पालखी इथं येणार. आणि मगाशी म्हणलं तसं तुम्हाला इथं महादेवाचं मंदिर आहे, इथनं आता पालखी पुढं पळत जाणार आहे. त्या तर सासनकाठी पण इथनं पळवत नाही लागलात, पालखी पळवत घेऊन जायला चालू केलेलं आहे बघ. इथनं पूर्ण आता मंदिरापर्यंत, म्हसोबाच्या मंदिरापर्यंत हे घेऊन जातात, असे पळवत घेऊन जातात. हॅलो मित्रांनो, झालेली आहे सगळी आता पालखी देवळात गेल्या, सगळं झालंय. घरी येऊन जरा फ्रेश झालो, आंघोळ वगैरे काही केलेलं नाही आहे. आणि आता आपल्या घरी जाऊन आता आपण मग बाकीचं फ्रेश होणार, आवरणार आहे. सगळ्यांना आता इथं भेटलोय आणि आता मस्त आपण आता निघालोय. जाता जाता आणि कोण असेल त्यांना भेटत भेटत आपण जाणार आहे. मम्मी पण आलेली आहे तर पण हो चालते, चला निघालोय आता, जाऊया.